स्वागत आहे तुमचं वैशाली किचनमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे पत्ता कोबीचं बेसन. तसं तर बेसन साध्या पद्धतीने पण होतं, पण या पद्धतीने खूप छान लागतं. बऱ्याच जणांना पत्ताकोबी आवडत नाही, त्यासाठी हे पत्ताकोबीचं बेसन करून बघा, नक्की आवडेल. यासाठी मी छान ताजा हिरवा पत्ताकोबी घेतलेला आहे. सर्वात आधी आपण पत्ताकोबीची वरची पाने काढून घेऊया आणि यातला मी थोडा घेणार आहे, साधारणतः अर्धा पाव असेल. याला बारीक बारीक कट करून घ्यायचा. पत्ताकोबीची भाजी म्हटलं की बऱ्याच घरांमध्ये आवडत नाही, त्यासाठी हे बेसन करून बघा, छान लागेल. किंवा झुणकाही म्हणू शकता तुम्ही. झुणका करायचा असेल तर पत्ताकोबी जास्त वापरावा लागेल. इथे फोडणीसाठी एक मोठा टोमॅटो, हिरव्या मिरच्या, सुका कांदा, ओला कांदा आणि बारीक चिरलेला लसूण. सर्वप्रथम कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊया. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये मी जिरं, मोहरी, लसूण, त्यानंतर यामध्ये कांदा, कांदा व्यवस्थित परतून घेऊ. त्यानंतर हिरवी मिरची, कांदा आणि मिरची आपले थोडं तेलामध्ये व्यवस्थित पकले गेले की यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो आता तेलामध्ये छान मऊ झाला. 1 मिनिट आपण टोमॅटो शिजू द्यायचा. त्यानंतर यामध्ये चिरलेला कोबी, आता हा कोबी व्यवस्थित तेलामध्ये आपण शिजू द्यायचा. याला आता झाकण ठेवूया. 2 मिनिटांनी बघू शकता आपला पत्ताकोबी थोडा शिजलेला आहे, म्हणजे थोडा नरम व्हायला हवा. त्यानंतर यामध्ये मसाले ॲड करायचे. धने पावडर, हळद, लाल तिखट. अगदी कमीत कमी मसाल्यामध्ये आणि कमीत साहित्यात होणारी ही बेसन. तिखट, चवीनुसार मीठ. सर्व मसाले परतून घेऊ.
आता यामध्ये 1 मिनटं मी वाफ येऊ दिली आणि यामध्ये आता बेसन घालायचं. साधारण 3 ते 4 चमच बेसन घालणार आहे मी यामध्ये. हे पत्ताकोबीचं बेसन भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते. झुणका करायचा असेल तर तुम्हाला बेसन भाजून घ्यावं लागेल. आता आपण इथे हे बेसन करत आहोत, बेसन किंवा पिठलं म्हणू शकता, तर इथे बेसन भाजण्याची गरज नाही. आता यामध्ये थोडं पाणी घालूया आणि व्यवस्थित 5 ते 10 मिनटं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होता कामा नये. तर आपल्याला हे 5 ते 10 मिनटं चांगलं शिजू द्यायचं, म्हणजे यामध्ये सर्व भाज्या पण व्यवस्थित शिजल्या जातील आणि बेसनसुद्धा. बघू शकता आपलं बेसन तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.